नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शेतकरी हा देशाचा प्राण आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी शेतीचे उत्पादन वाढविण्यास केंद्र शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिले असून यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय, असे मत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केले. यंदा झालेल्या मुबलक पावसामुळे नळदुर्ग येथील कुरनूर प्रकल्प तुडुंब भरलाय. या प्रकल्पातील पाण्यावर विसंबून असलेल्या 10 गावांतील सुमारे 3500 हेक्टर क्षेत्रावरील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आजपासून रब्बीच्या आवर्तनास प्रारंभ करण्यात आलाय. गेल्या 2 ते 3 वर्षात Maharashtra तील डाळिंबाला अतिवृष्टीसह अन्य नैसर्गिक आपत्तीचा फटका बसलाय. त्यामुळे डाळिंबाच्या दरात वाढ झाली असून परिणामी गुजरात राज्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना या वाढत्या दराचा फायदा झाल्याने गेल्या वर्षभरात गुजरातमधील शेतकऱ्यांनी डाळिंब लागवडीस पुढाकार घेतलाय. त्यामुळे गुजरातमध्ये 9500 हेक्टरने डाळिंबाच्या क्षेत्रात वाढ झाली असल्याची माहिती राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राच्या सूत्रांनी दिली आहे. जिल्ह्यात सूक्ष्म सिंचन अनुदान दिवाळीच्या काळात वितरणास सुरुवात झाली आहे, परंतु अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. सुमारे 10,000 शेतकऱ्यांना अनुदानाच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, तर अनेकांना पहिला हप्ता मिळालेलाच नाहीये. श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखाना कार्यक्षेत्रात अनेक प्रयोगशील ऊस उत्पादक शेतकरी एकरी ऊसाचे 100 टन उत्पादन घेण्यासाठी एकमेकांमध्ये स्पर्धा करत आहेत. माणकी गावातील 5 शेतकऱ्यांनी या हंगामामध्ये एकरी 100 टनांहून अधिक ऊस उत्पादन घेतले आहे. मुळशी तालुक्यातील 500 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेंद्रिय शेती, देशी गायींचा मुक्त गोठा, प्रगत विविध कार्यकारी सोसायटी यांचा अभ्यास शेतकऱ्यांनी केला. या अभ्यासातून शेतीमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न असल्याचे दौऱ्याचे आयोजन जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदोरे यांनी सांगितले. Maharashtra त केळी पिकाला शेतकऱ्यांची वाढती पसंती आहे. देशात केळी लागवड क्षेत्राच्या बाबतीत Maharashtra तिसऱ्या क्रमांकावर आहे, परंतु शास्त्रशुद्ध व्यवस्थापनामुळे उत्पादकतेत पहिल्या क्रमांकावर आहे. मात्र नजीकच्या काळात TR4 या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देशाच्या काही भागात दिसून आलाय. अमरावतीसह पश्चिम विदर्भातील 3 जिल्ह्यात विस्तारित खारपाण पट्ट्यात संशोधनाला चालना मिळावी याकरिता भारतीय कृषी संशोधन परिषदेने डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत ऐच्छिक संशोधन केंद्रास मान्यता दिली आहे. हरियाणा येथील कर्नाल केंद्रीय मृदा क्षारता संशोधन संस्थेच्या अधीनस्थ या केंद्राचे कामकाज चालणार असून खारपाण पट्ट्यातील शेती आणि शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आणि उपलब्धी मानली जाते. वेळ झाली आहे बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.